वार शनिवार आणि आज आम्ही आलोय श- अं, याला तिळशाला. अं, बघा चला, हे बघा समोर बघून घ्या, श्री क्षेत्र नंदिकेश्वर शिवमंदिर देवस्थान, तिळसे, तालुका वाडा, जिल्हा हा तालुका वाडा, रजिस्टर नंबर आहे ते. आणि दर्पण पाटील ना प्रवेशद्वार असं. मला तालुका दिसला की जिल्हाच बोललो मी पुढं. तुमची वहिनी ते पुढं घुसले. इकडं बघा आमच्या सोबत कोण कोण आलंय बघा. दादा, हा तो रोहन, तुला नाही यायचं मध्ये, आर्यन, तुमची वहिनी आणि ती आर्या. आर्याच नाव आहे ना दादा? दादांची भाच्याची मुलगी म्हणजे दादाची नात. तिळशाला आलोय आम्ही, देवमासे बघायला चाललोय आता खाली आम्ही नदीकडे. सांभाळून बरं का, नाही तर पाय जाईल कामातून. पोरं मस्ती करत्यात. चुकलो काय की आपण दादा? अरे आर्या म्हणते तिकडून आहे वाटतं रस्ता, इथूनच आहे.
तू नाही म्हणाले का?
रस्त्याचं कन्फ्युजन. आपण आलतो अं, मागच्या वेळेस, मी, अं, आपला दादा आणि त्यांचा भाऊ. अगं हिला घेऊन मी कसा उतरू?
<laughs> थांब म्हणून उतरले.
तू जा खाली पहिले पुन्हा. ए काकाचा हात पकड रे आर्यन. बघा देवमासे तिथं काही आहेत आपल्यासारखे बघाय आलेले, तर त्यांचं चालू आहे ते मच्छीला चारा देतात. हा किती मासे आहेत मोठमोठाले, थोडं सुद्धा इकडं तिकडं जात नाही ते. किंवा कसलाही पूर येऊ द्या ना काय येऊ द्या, इथंच राहतात एवढ्याच इलाक्यात मासे, असं खाली नाही जात. पोरांना घेऊन दादा उभारले तिथं. झूम केलता मी जरा ते तिकडं दाखवण्यासाठी. बघा देवमासे खूप मस्त वाटतं इथं आल्यानंतर बरं काय, एकदम शांत रिलॅक्स. बा कसं नुसतं चालूच आहे देवमाशांची गुढी.
कटला नाही.
हम्म हम्म अं, इस मिर काय ग राव राव. तर बघा आले बघा इथं, किती मोठे आहेत बघा मासे.
हाती त्याला धर.
बघा इकडं.
आले आले. त्याला धर.
अशा नदीत पण ते खाली जात नाही ना काय नाही, इथंच राहतात.
हे बघ, धर धर धर.
ते असं चणे टाकलं की खायला येतात पळतच. किती मोठा आहे बापरे, बघा तो किती मोठा मासा आहे.
किती भूक लागली, भूक भूक.
थोडा फेकीर एक दी हाणून.
आता फेकू नका, शांत ठेव, म्हणजे व्हिडिओ काढायला भेटेल तुला.
हम्म थांब, फेक मत.
आता फेकू नका, थांब आता टाक.
बघा किती मोठे मोठे आहेत, पाच पाच सहा सहा के जी पर्यंतचे.
तो किती मोठा आला. अरे टाकू नका ना, थांब, शांत राहू दे व्हिडिओ.
बापरे किती मोठा आहे तो. तो का तो का हा.
तो व्हाईट कलर थोडा आहे.
<laughs> खूप मोठे मोठे मासे आहेत.
तो किती, तो पण मोठा आला मग.
एक टाकला तो बघ, तो तिकडं.
तिकडचं पण घे ना.
एक टाकला तर
तो आहे अ, गौऱ्या दादा. मागच्या वेळेस आपण अ, इथं तिळसाला आल्याच्या नंतर अ, जो को ड्रायव्हर म्हणून मी दाखवत होतो बघा, तो अनिल दादा, त्यांचा मुलगा आहे तो. आणि
आपले सामर होते पकडून.
<laughs> तुमची वहिनी काय म्हणते, आपल्याकडं असं असले असते तर तेव्हाच लोकांनी पकडून खाल्लं असतं. इथं देव पण आहे ना, त्यामुळं.
नेला होता एकदा याच्यातला, पण तो कापला होता म्हणून.
आज माणूस फेकला जातो.
इथला मासा एकदा पकडून नेलेला आणि तो माणसानं कापला, तरी पण काय तो काही शिजेच ना म्हणा, त्याला आणून टाकलं परत की तो जुडला, परत परत जुडला आणि त्याचं काही तुकड्या मासा काय नाव पडला. खूप मान्यता आहे ना, कोण थोडं इथं पकडताना काय हे असं खाडी बघा.
हे दाखव ना.
खूप सारे काही व्हिडिओ बनवतात, काही रील्स चालू आहे, फोटोशूट.
हे आता आताच सोडून. माझं नाव घेऊन खावा.
<laughs> अरे म्हणतंय माझं नाव घेऊन खावा.
नाव घेऊन खावा.
हिचं पण चालू आहे.
फेक फेक इकडे फेक. हा.
हे बघा ही किती मोठी मोठी देखो माग.
चला जाऊ.
पप्पा आता बरं नाही काही खाली
खूप मोठे मासे, खूप मोठे, खूप खूप मोठे.
नाव घेऊन खावा. आतमध्ये नाही जात.
बापरे, एकमेकांवरती मासे.
बघ त्याला मुंडी किती. केवढे माची, केवढे माची. पप्पा पप्पा आते पत्ता आणले, आते पर खावच मुंडी.
चला. फुल खूप भारी दिसतो, पण या पुलाचं नाव काय आम्हाला माहित नाही. तुम्हाला माहित असेल तर तुम्हीच सांगा.
बापरे, काही टांग धुवून होती ही.
तो गवतीच्या समोर खूप मस्त असा त्याचा वास येतो.
तो का तोडरस नाही?
हे ताईंचं शेत आहे बरं का. मी मागच्या वेळेस नाही का आलेलो पिंपरोलीला, तिथल्या त्या ताईंचा. ताईकडे आलोय आम्ही.
पाचशे आंबे कसं पाहिलं.
हम्म
ते चार भूत त्रिशान खायला.
अरे अरे, हळूहळू पडतो.
तिला भूत आहे म्हणून भिडवायला येतो.
हसते आवाज का ये मग केवढे माची इथं. दे, दे. आपण तांबरी ते आपलं मग का कचरा करते देते तुले मारते.
एकावर एक येतात तिथं.
सही. ओय दे ना मम्मी.
एकावरती एक. बापरे, किती मोठा आहे तो.
एकदम टाक बरं, थोडेसे जास्त.
बघू.
हा ना.
थोडे जास्त टाका टाक.
दे ना मम्मी. गाठी बघ.
बघा, एकमेकांच्या अंगांवरती.
थोडे दे. थोडे.